नाही तर कसे हात आ कुत्र नाही हाय पण बांधलंय. हाय आई आई का हाय तर आई बी आणि कुत्र हाय पण बांधलंय पलीकडं. चला आमच्या मस्त अशा कुरड्या करायच्या चालल्यात. आम्ही सगळे कुरड्या बनवतोय. तर तुम्हाला दाखवते. आहे आमच्या दाजी, आपल्या दाजीची मावशी. आणि काय झालं, कमी वाटतंय का? परत हटायचं का त्या डावाने? उन्हात आणू दुसरं, आणू का दुसरं?
येते का हातात?
आपल्याकडे हे आहे, ह्याने हटला आधी, नंतर ह्याने हटायचं. चालले मावशीचं. ह्यांनी मला मदत केली मावशींनी बरं का हटायला. दरवर्षी दरवारीने शेजारच्या बायका बोलवती.
तेच घालाय आणि तसं.
शिजला की.
गार पाण्यात हात घालून बाई दाबून धर, काय नाही.
दुसरं कुठे गेलं? इकडं आणू सुद्धा ती दुसरं सोऱ्या.
दे.
आहे आपली कुरड्या घालती. हे. थांबा एक मिनिट मावशी, आलीच.
काल आलेलं इथंच आहे तुम्ही?
द्या इकडं.
आजीला म्हणतो तुला खायचं.
कुरड्या.
त्या आजीला म्हणा त्या.
चकली नाही म्हणतात, कुरड्या म्हणतात.
हा, कुरडया खायच्या ना. हात नको लावू तिथं. हा.